बाबू शंकर्या, ए शंकर्या, ये मा चाल ना लवकर ये.
आता काय व्हाय का आबा, काहून एवढा कल्ला करतो म्हणलं तू? कुठे म्हणलं जायचं असलं की शंकर्या शंकर्या म्हणलं तो तोंडात आहे. काय राजा, जरा म्हणलं तयारी तर करा लागा, वाटलं पाहिजे ना नवरींचा भाऊ आहे म्हणून. हा.
बाबा काय तयारी करणं होय तो आली. अबे काय राहतं लेका खरंच तू शंकर आले का? अबे आपण लेका पोराच्या घरी चाललो ना, हा? काय म्हणतील ते? हा पुरीचा भाऊ का टपुरी आहे का म्हणून असं म्हणून ना ब यार तू त्रास आले का?
नाही का मारत्या या पिंट्याला म्हणते पुरीवाले पाहायला येऊ लागले.
हो आता येऊ राहिले म्हणते बा. काल आलते म्हणलं रामचंद्र भाऊ सका पाटलाकडे 40,000 मागत बा याचा ना. तर मग त्याले विचारलं सका पाटलानं पैसे कायले पाहिजे म्हणून, तर ते म्हणे बा पोरगं काढलं म्हणे बा लग्नाले, आज एक पोरगी पाहायला चाललो म्हणे, तर पाहतो म्हणे, अभि तारीखच घेऊन येतो म्हणे. मग त्याने संध्याकाळी फोन केला पाटलाले, तर म्हणे उद्या येते म्हणे बा पुरीवाले, पा म्हणे बा आता जर समजा बजेट बसन तर तेवढं मग 40,000चा जुगाड द्या म्हणे बा लावून. पाटील काय म्हणे मावशी पैसेच नाही म्हणे. अरे बा ते म्हणलं रामचंद्र भाऊ पैसे वापसच नाही देत ना, त्याच्यावर म्हणलं मग दिले पाटलानं काही पैसे दिले नाही तर.
बरोबर आहे ना, पैसे वापस तर द्यायला का वेळेवर? लोकांचा पैसा का कवडी मोज राहते का? अरे आपल्या जर म्हणलं कोणी कामी पडलं तर पैसा वेळेवर द्यायला लागेल ना. पण नाही हो, झाला सका पाटलाला नव्हतं सांगायला पाहिजे बा ये ना आपलं रामचंद्र भाऊन. काहून का म्हणलं सका पाटलाच्या पोराच्या सोयरीकीत रामचंद्र भाऊन काळ्या नव्हत्या केल्या का? मग आता सका पाटील काळ्या नाही करणार का? एक विषय समजा आपल्यातला. आता कसं आहे गड्या, सोयरिकेच्या गोष्टी काही लपत नसते का? आता माय म्हणणं काय असते बा, झालं ते झालं ना. सका पाटलाच्या पोराच्या सोयरिकीत म्हणलं आता रामचंद्र भाऊन काळ्या केल्या आता, असं समजा सर्वांचं म्हणणं आहे. पण माहित कोणाला आहे? हा झालं ते झालं, आता म्हणलं जे चांगलं होते ते होऊ द्यायचं बा, म्हणजे काळ्या नाही करायला पाहिजे असं वाटते मला.
हो आता झालं गेलं भुलून जायला पाहिजे म्हणा. असं झालं गेलं भुलून जायला पाहिजे नाही. भल्ले हाले का तुम्ही? अबे मले सांगाले का? हा ते पोरगं का खराब होतं का बेले का सका पाटलाचं? मी म्हणतो यांना सोयरी का कायले मोडायला पाहिजे रामचंद्र भाऊ ना. मग आता तू सांग, त्याचं पोरगं काढलेलं आहे लग्नाले, मग लोक काळ्या करतील का नाही करतील? हा माय म्हणणं काय आहे, त्याचं त्याला पाहू द्या, आपण काही म्हणलं मनात पडायचं नाही.
आता रणजित कसा आहे गड्या, तो आला म्हणला एका हिशोबाने बरोबरच आहे. काहून का बोला रामचंद्र भाऊचा तो आला काही पटत नाही, तर तू कसा काय समजा त्या रामचंद्र भाऊ भाग घेणार आहे है ना? अरे पण मी काय म्हणतो, गावात नाही आल्यावर म्हणलं पुरीवाले चौकशी करतील नाही का? हा त्याच्या म्हणलं लक्षात येन का नाही येन? अबे ते पिंट्याला का 10 वर्ष झाले ना का लग्नाला काढला, त्याला म्हणलं पोरगी नाही भेटू राहील ना. हा पाय पोरग दारू पिते, गांजा पिते आणि चोट्ट आहे. आणि सांग एवढे मोठे म्हणलं त्याला खराब शोक असल्यावर त्याला पोरगी then कोण, हे तर म्हणलं माहित पडनच ना. आणि मी तर म्हणतो 100% हे काम आहे बा सका पाटीलच करते, 100%च करते बा.
उत्तम दा, तुले काय कांद्र माहित आहे बे?
ते पा गणपतराव तोंड सांभाळून. हा शब्द म्हणलं तुमचे सहन करत आहोत, कुकडचे कुकडे बोलू नका म्हणलं. हा नाकावर हुक्की मारीन तर सात रंगाचे मुच्छान ध्यानात ठेवजा. हा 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 हे उत्तमराव म्हणलं बोलत नाही त्याचा फायदा घ्यायचा नाही, पण बाबू आमचा अंदाज म्हणलं काही खोटे ठरत नाही तर गणपतराव समजलं का?
बापा काय अंदाज खरे ठरणं व्हाय तो आले, जसं तू काय काय भविष्यवाण्याच करू राहिला.
अरे बोला मंडळी, कायची मीटिंग चालू आहे बा?
कोण पिंट्या होय का रे? अरे हो का उत्तम मामा, नजर कमजोर झाली का तुली? पिंट्या हो ना. इकडे गेलतो म्हणलं, हे कोट टाकला होता शिवाले, जरा काम होतं म्हणलं, तर आलो ते कोट घेऊन. आला तर मग आता म्हणलं चला घालूनच घ्या, चला म्हणलं घराकडे. आलो मग असंच घालून. बापा आता कोर्टचं काम आहेच ना तुले, पुऱ्या गावाला माहित झालं ना पिंट्या. आता काय फायदा आला पण ठेवण्यात नाही, निकाल आलेच माहित आहे तुले पोरीवाले पाहिले येत आहे म्हणून. चम्मायची खटखट, गावात कोण बोंब केली म्हणा? आता नाही का उत्तम मामा, कोण सांगितलं तुले मला पोरीवाले पाहिले येत आहे म्हणून? लोक काही राजा बोंब करते तर 10 वर्षापासून राजा म्हणलं मी लग्नाला निघालो, अजून लग्न झालं नाही मला, आणि आताच काय होईल? नाही ना, पोरी पोरीवाले काही पाहिलं येत म्हणलं. हा कोण सांगितलं तुला? कोण होय सांगणार? आजी तो आली, आजी होय काल स्वप्नात आलती मला, सांगे मला पिंट्याले पोरीवाले पाहिले येता म्हणे बाबा सुलेमान जातो म्हणे जरा घराकडे. अबे काय ले का हा? दोघे बापले का काका पुऱ्या गावाला का चिवता समजता का बे? चिवता समजता का म्हणलं? काल म्हणलं तो बाप गेलता ना बंडू पाटला तिथं 40,000 मागाले, हा तिथूनच माहित झालं ना सर्वाले. चम्मायची खटखट घ्या, बुडानं वाजवलं का नाही पांदा? बुडा राजा धाव धाव त्या सखा पाटलाला पैसे घेऊन मागते काय माहित. मग पिंट्या कोणा गावची आहे म्हणलं पोरगी, सांग ना का काही? अबे काय राजा उत्तम मामा, 10 खेप सांगून मी नाही ऐकू राहिला. अरे कुठं पोरीवाली येता राजा पाहिले असं? अबे मी सांगतो ना तुले, पोरगी आहे म्हणलं रायगाव जुमाडीची, मधुकर समोशाची, समजलं? आणि त्याच्या मंदात म्हणलं बबनाला जवळ आहे, इतक्यापर्यंत माहित आहे मला. पाय मग. अबे बाबू तुला काय वाटतं का गाव काय झोपून आहे का? सर्व माहित आहे. बबन्या थंडी लयच वाढून राहिली रे, संध्याकाळी जरा बसाचा बंदोबस्त कर बरं, चांगले दोन बंपर घेऊन ये. पाटील मग सांगच मटणाचा बंदोबस्त लावून द्या ना हो, खाणं पिणं मग सांगच. नाही मटणाचा काही म्हणलं ताल बसत नाही आपला, नागदेवीपर्यंत काही खाता नाही येत, मग काय खाणंच आहे.
पाटील बंपर कोणते आणू म्हणलं आधीच सांगून द्या, आणल्यावर मग तुम्ही किरकिर करता राजा हो. आधी विचारलं तेच बरं राहतं बाबा, तुम्ही म्हणसान तेच आणतो म्हणलं.
आणि तू 2 रमचे घेऊन ये ना, 2 आहेत होईल ना आपला. तू मी किरकिरान मारते, चौका जणांच होते त्यातनीच. नाही राजा पाटील आपला ताल नाही. घरी म्हणलं पिऊन गेले की राजा बायकोचं पोती देते लावून, किरकिर किरकिर चालूच ठेवते. हा त्याच्यानं म्हणलं एवढा कट्यालो ना मी या किरकिरी बाई मला दारू बंद केली म्या. आता किरकिऱ्याची बायको किरकिर नाही करा तर मग काय करा? हसा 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 म्हणलं पाटील, पण कसं आहे ना दैते तिला काय तू म्हणलं देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही. पाटील जेव्हा म्हणलं तुमची बायको किरकिर करत ना तरी समजते म्हणलं कसं डोकं उठते तर. अरे बाबा आहे बा असं म्याळ झाल्यासारखं वाटतं म्हणलं बायको जेव्हा किरकिर करते तेव्हा.
पाटील पाटील एकदम खतरनाक बातमी आणली म्हणलं, तुमच्या लयच कामाची आहे बा, ऐका तर सही.
सांग राजा मारत्या, एखादी चांगली खबर सांग म्हणलं, बरेच दिवस झालेले का चांगली खबर म्हणजे अशी कानी पडलीच नाही ना बाबा, कायच करा. सांग बरं कोणती बातमी आहे सांग लवकर, आता दम नाही निघू राहिला.
अरे पाटील राजा पुऱ्या गावातनी बोंब चालू आहे ना, उद्या म्हणलं पिंट्याले पोरीवाले पाहायला येऊ लागले हो. जे काय म्हणलं काम करायचं आहे ते उद्याच्या उद्याच करावं लागते बरं, नाही तर बस आज रातचा प्लॅन करायला लागते. काय आहे ते आपले म्हणलं निकाल माणसं जागजागी सोडून द्यायला लागते. जसा पाहुणा आला आला की गाठला, आला की गाठला, असं काम करावं लागते. तरी म्हणलं पिंट्याची सोयरी हुकते, नाही तर पिंट्याची सोयरी हुकणे नाही बरं पाटील हो. आजची रात्र आहे म्हणलं, आणि रात्र आहे वैर्याची, रात्रीतून काम करावं लागते आपल्याला, त्याशिवाय ताल बसत नाही आपला.
शाबास मारत्या, लय मोठी बातमी सांगितली तू. बबना एक काम कर, बंपर दोन नाही चार घेऊन ये आणि आपले निकाल पंटर लोक बलवा संध्याकाळी वाड्यावर. संध्याकाळी सर्वाला प्लॅनिंग सांगतो मी, तसं प्लॅनिंग न म्हणलं काम करायचं आहे. आणि उद्या पाहुणे आले की पाहुण्याला माहीत पडलं पाहिजे की पिंट्याला कोणकोणते शोक आहे काय ते. हे सोयरीक हुकली पाहिजे. काहून का म्हणलं बाबू रामचंद्रानं आपल्या सोयरिकीत लय काळ्या केलेला आहे. हे सोयरीक जर झाली बाबू तर पाटलाची नाक कटली म्हणून समजून घ्या. सका पाटील, हे किरकिऱ्या म्हणलं जिवंत असेपर्यंत हे सोयरीक होणेच नाही आहे. हा, जो जेव्हा म्हणलं किरकिऱ्या गचकल तेव्हा कुठं पिंट्याची सोयरीक झाली तर झाली, तोपर्यंत पिंट्याची सोयरीक नाही होते पाटील. हा शब्द आहे आपला तुम्हाला.
बरं पाटील, मी जातो म्हणलं, बंपर घेऊन येतो 4-5.
हो बबन्या, 4-5 बंपर घेऊनच ये म्हणलं तू आज संध्याकाळी.
शांते, उद्या येत आहे म्हणलं मग पोरीवाले पाहिले.
आता माय बाई उद्या येऊन राहिले का हो? बाबा बाबा स्वयंपाक काय करावं काय समजा नाश्त्याला करावं काही समजून नाही लागलं बाबा. नाही व, काय करावं मला स्वयंपाकात अन नाश्त्या गिश्त्याला काय करावं?
काय करा? अहो ते काका उंटाचं मटण खाणारे लोक आहेत का सांगू राहिली काय करा? हेच आपण खातो ते. आपण आता लोकांच्या घरी पाहुणे पाहिले गेल्यावर समजा काय खात असतो आपण? चांद पोहेच करतो ना. पहिले चांद पोहे करायचं आणि मग जेवण करायचं. जेवणात वरण भात पोळी एखादी भाजी, दुसरं काय करावं लागते? काय करा? वा रे वा.
आता काय करू बाई, काय बोलते बाबा माणूस. हा उठता बसता मटण मटणच करते माय. काय बाबा फक्त फायदा म्हणलं त्या पाहुणा समोर तरी असं म्हणता नका बाबा बिना मटणाचं.
पोरग कुठं गेलं म्हणलं?
बाबा आता असं ना एवढंच का त्याच्या का मागत राहू का मी?
ए पिंट्या, पिंट्या, ए पोरा कुठं जाते भोसूडचा काय माहीत? ए पोरा पिंट्या,
काय म्हणता बाबा?
अबे काय म्हणता वाल्या लेका, उद्या पाहुणे येत आहे ना पाहिले तुले. हा दाढी माडी कर जा, अशी कटिंग मटिंग कर म्हणला. हा? ते कोट आणला का शिवून? कोट घाललो म्हणला लेका, बयार धुतरा झाला का नाही तर घालशील म्हणला असे शर्ट लेका, हा पारद्यासारखे.
कोटबीट आणला म्हणलं मी सकाळी शिवून, पण राजा नाही हो, पुऱ्या गावात माहीत झालं राजा पोरीवाले पाहिले येत आहे पाहिले येत आहे. काही म्हणलं मेळ नाही बसू लागला, काय करावं काय नाही काही समजू नाही लागलं म्हणलं. तुम्हाला तर माहित आहे राजा आपल्या गावातले लोक कसे आहेत. हा अरे बाताच काळी मारतात ना, हा बाताच काळी मारतात. आपल्याला म्हणलं उद्या पाहुण्याच्या मागच राहावं लागेल बरं, त्याशिवाय ताल बसत नाही म्हणलं. तुमच्या 2-4 माणसं म्हणलं पाहुण्याच्या मागच ठेवायचे.
पिंट्या तू टेन्शन नको घेऊ बाबू. या रामचंद्र म्हणलं कच्चा कुठं नाही खेळलाय. हा अब यायला म्हणलं हे पा किती दणके घेऊ दे ना, किती दणके घेऊ दे. अब यायचा म्हणलं यायचा पाहुण्याचा मी मिळत नाही देत ना. पाहुणे म्हणलं यायचा नजरी नाही दिसू देत पाय मग.
बापा तसंच करावं लागतं म्हणलं पिंट्याचे बाबा. हा लोक म्हणलं आपल्या गावातले अरमान जैरी आहेत बापा, यायला म्हणलं लोकांचं सुद्धा दिसलेलं सहीनच नाही होत ना.
शांत तू टेन्शनच नको घेऊ म्हणलं. अहो रात्रीतून म्हणलं सीटा पाळणाऱ्या माणसं आहो ना आम्ही. हे काय हे मॅटरचं म्हणलं माझ्यासाठी उलीसच आहे, हे का लय मोठं आहे का?
बापा एवढं काम निपटलं म्हणजे झालं व बाई.
निपट्टे होते सर्व ठीक, शांती टेन्शन नको घेऊ म्हणला. मी जिवंत आहो ना आणखी. चला जा आपापले काम करा बरं जा.
काका उत्तम आले का म्हणलं आपले निकाल माणसं. अरे काय राजा पाटील आपण माणसंच केवढं एवढेच माणसं आहो म्हणलं आपण. आता सांगा म्हणलं आम्हाला काय करायचं ते. उद्या येत आहे आता रामचंद्राच्या घरी पाहुणे, तर उद्या कसा गेम फिरवायचा हे म्हणलं तुम्ही सांगा आता. सांगा आता ते मी सांगू का तुम्हाला?
मला वाटलं तुम्ही काहीतरी विचार केला असाल बा, म्हणून तर मीटिंग बोलावली मी. नाही तर म्हणलं तिथंच हातात तुम्हाला सांगून नसतं त्याला का. बरं थांबा आता जरासा म्हणलं विचार करू द्या, काय करावं काय करावं. बबन्या सांग ना बे, काय करायचं ना, तुम्ही सांग काही ना काही सांग ना जरासं.
सका पाटील माया ऐकसान तर म्हणलं हे पा, डायरेक्ट बबण्याचा जवायला कॉल करून द्या आणि त्याच्या कानावर म्हणलं टाकून द्या की पोरगं कसं आहे. हो याच्याशिवाय म्हणलं दुसरा पर्यायच नाही. काहून का म्हणलं ते बी रामचंद्र होय. उद्या म्हणलं ते पाहुणा घराच्या बाहेरही निघू देत नाही. खर्रा पुड्या समजा काय तंबाखू बिड्या काय लागते ते निकाल घरी आणून ठेवते ते. हो पाहुण्याला म्हणलं जरासेच बाहेर जाऊ देत नाही. पाहुणा आला तर फक्त अंगणापर्यंत येईन, ते कायले आपसात बोलाले. हो पाहुण्याला ते दरवाजाच्या बाहेर येऊ देत नाही. हे म्हणलं तुम्ही हे पा, म्हणजे हे लक्षात ठेवा तुम्ही. जर पाहुणा उद्या बाहेर आला ना तर मला म्हणता तुम्ही.
हो ना, तर बबन्याला तेच म्हणलं ना म्या काल. तर बबन्या म्हणे नाही म्हणे, माझं नाव काय सांगता म्हणे माझा वयापाशी. हा जवायला कसं वाटायचं म्हणे की बा मेवना माया बनीला सोयरी का मोडते का असं वाटायचं म्हणा. पाहुण्या रावण्यात मी इज्जत नाही राहत म्हणे बा, असं म्हणे मला बबन्या काल.
मग रंगेले का बरोबर नाही का म्हणलं मला तूच सांगले का? हा ज्या घरात म्हणलं मी माली बहीण दिलेली आहे त्याच्याच म्हणलं मी कानावर टाकू की पोरग असं आहे आणि पोरग तसं आहे. हा माझ्या वयाला काय वाटायचं बाय सोयरी का म्हणू लागला. हा मा बहिणीला भारी जायचं ना त्याच्यानं म्हणलं. आणि समजा आता पाटलाचीच जरा इज्जत आहे जवयापाशी माया, म्हणलं तुमचं नाव काय खराब करता आणि माया नाव नाही खराब करू. तिसरा जर म्हणलं कोणता मार्ग निघत असेल तर ते पाहू ना आपण. हा तर ते आपल्याला शोधा लागेल ना, है ना. इथं निरी म्हणलं दारू पिऊन होईन का, जरासा विचार बी करावं लागेल आहे का नाही. बरं झालं का तुमचं, बोलू का मी आता? आता पहा मी काय म्हणतो तो, उद्या म्हणलं पाहुणे येऊ द्यायचे है ना. उद्या जर समजा आपल्या हातात पाहुणा सापडला तर ठीक, आणि नाही सापडला तरी ठीक. मग काय करायचं, इथून पाहुणे गेल्याच्या नंतर संध्याकाळी मग बबण्याच्या जवळला कॉल करायचा आणि मग त्याला सांगायचं की बा हे जे पोरग आहे समजा पिंट्या आपलं रामचंद्राचं, तर याच्या म्हणजे या पिंट्यासोबत महापुरीचा संबंध चालू होता बा. आम्हाला जरासं समजा वाईट माहीत पडलं त्याच्यानं बा आम्ही हे संबंध हुकवला. आम्हाला काय वाटतं म्हणा बा की कोणाची लेखबाय फसली नाही पाहिजे, याच्यानं म्हणा आम्ही तुम्हाला कॉल केला म्हणा. बाकी आता करणं काय नाही काय हे सगळं तुमच्यावर आहे म्हणा. ठीक आहे म्हणा, ठेवतो फोन. असं म्हणलं की झालं आपलं काम होतं ना.
अरे चा माय बहीण होले का मायले मारताला का भल्ला दिमाग लावला तो. हो आता ते का काय काय म्हणते का लग्न करायला थोडी लागले काही, फक्त पाहायला येत ना आणि समजा काय कच्च कच्च बोलून घेतील, पक्क पक्क करत आहे का. अबे इथून पाहून जाऊ द्या ना, ते काय फरक पडू लागला. संध्याकाळी काणीवरून आपण फोन करून मग तर चालते, कोणाचं नावही नाही येत आणि काहीच नाही होत. ते म्हणते ना साप बी मर जाय का और लाठी बी नाही तुटेगी, हे चालते ना आपल्याला.
नाही दम आहे का मारत्याच्या प्लॅन मध्ये दम आहे म्हणलं. कसं आहे कोणाला कानोकान खबर नाही होत आणि मारत्या पुढे म्हणलं आपण समजा मानवरे करून मिरवू शकतो ना, असं म्हणजे टेन्शनच नाही आपल्याला. म्हणजे कसं आहे कामही करून जायचं आणि नावही सुद्धा आपलं.
नाही पटला घेतला म्हणा मला प्लॅन, पण मी काय म्हणतो शक्यतोवर काम जे आहे हे हे म्हणलं उद्याच करायचं, नाही झालं तर मग फोन करायचा है ना. बरं ठीक आहे, मग ठरलं तर मग एक तर काम आहे उद्या करायचं, नाही तर मग नंतर करायचं. हा? आपलं हे सका पाटील राजो एवढं म्हणलं आपलं काम जर सक्सेस झालं मस्त पार्टी करू आपण. हा? एखादा बोकडा म्हणलं कापूनच टाकू. अरे उत्तमराव राजा बोकडाचा काही विषय आहे का? ठीक आहे ना, करून टाकू.
अरे काय म्हणता मधुकरराव, आज तर बापा पुरी फॅमिली चालली तुमची मंदिरात नी. हो राजा पंडितजी, अरे बाबा आपलं लय मोठं काम झालं ना. हा आपल्या पुरीला म्हणलं काल पाहुणे आले पाहिले, त्यानं दिवस दिला. हा निकाल तिथं बोलणं गेलं म्हणलं निकालच पाहिला तरी म्हणलं त्यानं दिवस दिला. जमलं बाबा, देवाचीच कृपा म्हणलं लागते ना बाबा. नाही दे बा, मागच्या 4 वर्षापासून म्हणलं आम्ही पोरगं पाय धावना. हा कुणी आलं की नापासूनच करत जाय, नापासूनच करत जाय. मला तर वाटलं राजा इथं लग्न होते का नाही होत, पण म्हणलं जमलं बाबा, आलं म्हणलं एक हो त्यानं दिवस दिला बा. आता उद्या चाललं म्हणलं आम्ही, तर म्हणलं चला बा आता देवाच्या पाया घ्यायला लागून या. नाही नाही बरं केलं म्हणलं मधुकरराव, हे आखरी म्हणलं राजा आहे बा, देवच आहे ना सपनाकडे पाहणारा. त्याच्या म्हणलं मर्जीशिवाय काही होते का? काहीच नाही हो. हा
मी तर नवसच बोलली म्हणलं बापा पंडितजी. हो हा देवाला म्हणलं मला पोरीचं लग्न होतं म्हणलं, सात नारळाचं तोरण बांधतो म्हणलं मी. हो बापा किती म्हणलं आम्ही चिंतेत नाही होतो. आणि कालचा दिवस म्हणलं बा पाहुणे आले ना आमच्या घरी, एवढं गमलं म्हणलं आम्हाला. हो ते ना म्हणलं एका भेटीतच आम्हाला दिवस दिला बापा. उद्या जातो फक्त बा म्हणलं काम असं व्यवस्थित झालं पाहिजे माय, नाही तर बस बापा. पण होते बापा, माय मला भरोसा आहे देवावर.
होते वहिनी, निकालच होते म्हणलं. फक्त आता तुमच्या पुरीचं झालं की म्हणलं हे बा तुमच्या काट्याच्या मागा लागा हो, त्याचं पहिलं लग्न करून द्या बरं. अरे पहा ना काय कपडे घालते, काय केस करते राजा, हा? आणि ते पहा ना गया छेला कसा आहे त्याच्या. अरे काय बाबू सुधर रे पहा, तुला म्हणलं सांगू सांगू कटायलो राजा मी. हा तर बापा दिला का पोच काय गावात नी, तू कसा राहतो गावात नी, गांजा पितं काय, खर्रे खातं काय, बिड्या पितं काय, कायच करा बाबा तो आलं जरास म्हणलं नाव ठेव माय बाबाचं.
आपल्याला लोड नाही आहे पंडितजी, आपण नसतो घेत म्हणलं लोड अशा चिल्लर गोष्टीचा.
अरे पंडितजी मी नसन सांगत का त्याले, सांगू सांगू कटायलो राजा. हा ना वावरात येत ना कोणते कामधंदे करत ना काही, बरोबर शाळा शिकला नाही, शाळेत टाकलं होतं ना त्याला मी चांगलं म्हणलं इंग्लिश मीडियम मध्ये टाकलं होतं त्याला, सांगा शिकलं नाही ते, शिकलंच नाही. रोज म्हणलं शाळेत आहे दप्तर खेकडून बाहेर टाकलं की नीरा त्या लावणार मासा धरत जाय. सांगा काय करता अशा लेकरा म्हणलं पैसे बर्बाद करणं काही कामाची गोष्ट आहे का राजा? अरे बापा याच्या संगती लेकरं म्हणलं चांगला चांगला नोकरीवर आहेत ना, आणि चांगले कमवू लागले म्हणलं, आणि लग्न करून सेटल झाले तर. आणि हे पा आणखी म्हणलं रान बघा निरा गावातच हिंडते, काय करावं सांगा आता. यासाठी काय काय निरा का नवसाच करत राहा तरी तुम्हाला नवसाचा होई, नवसान झालं हवे ना बा. हा ते म्हणते ना पुत्र एकटा आणि त्रिलोकी लावे झेंडा काहीतरी आहे ते म्हणून, तसं काम आहे राजा आमचं. <laughs> नवस डुप्लिकेट बोलला होता का हो? जाऊ द्या म्हणा आता काय देवाची इच्छा आहे. बाकी बुढे बा काय म्हणता, तब्येत पाणी काय म्हणते म्हणलं?
अरे पंडित मला काय झडप नाही होते का? मला काही नाही होत. अबे 70 वर्ष वय झाली म्हणलं माली, हा तरी बटन हो, आणि वावरातल्या का धन कामं करतो म्हणलं हा, आणि खाणं पिणं असं नाही आपलं, काऊन का आपल्याला कोणता शोक नाही आहे? शोक नाही ना कोणता. अरे सोप नाही खात राजा मी, आणखी मस्त 3 टाइम जेवण पाहिजे आपल्याला आणि दिवसभर काम पाहिजे हो. अबे आता येईल ऐकत नाही म्हणतो तो कामात नाही. हा
नाही नाही चांगली गोष्ट आहे ना, मी तर म्हणतोय बा असेच टनटन राहा. बाकी कसं वाटत आहे मग, लग्न होतं आता नातीचा? हा? राजा तुम्ही लय टेन्शन घेतलं बा, लयच पोरं पाहिले ना तुम्ही, येले सांग तेले सांग पोरग आहे का पोरग आहे का, पण आखरी म्हणलं ऐकलं ना देवानं, ऐकलं का नाही म्हणलं. आता म्हणलं पंगत द्यायचा हो इथं म्हणलं महादेवापाशी, नाही तर बस.
<laughs> <laughs> आता कसं वाटणार आहे जरा गमतेच ना माणसाले. हे कसं आहे आता आपण आहे तोपर्यंत म्हणलं लेकरा बायाचं समजा आपण जर बरोबर करून दिलं तर म्हणजे आपण समजा आता चैनीला झाले मग मोकळे असं वाटते ना आपल्याला. आता नात राहो का नातू राहो, आपलं तर मन सारखं दुखते का नाही असं वाटते बा. सर्वात झालं पाहिजे मला नजरी समोर. हो, दुसरी काय इच्छा आहे आपली आता? इच्छा बस एवढीच म्हणजे लेकरा बाया सुखात पाहिजे आपल्याला, बाकी काही नाही दिलं चालतं म्हणलं देवानं. हो, तेवढे आपला हाता आणखी आहे ना म्हणलं ठणठण कमावून खाऊ शकतो ना आपण.
एकदा हे पा या दोघाचं झालं म्हणलं की बस माली चिंगीच राहतो मग. हिच्या शिक्षणाला खर्च करणं आहे निलं म्हणलं हे पा चांगलं घर पाहून द्यायचं आहे मस्त. आता चिंगी आमचे डॉक्टर बनतो म्हणते बा, काय दिवे लावते तर काय माहित आता. हा दहावीत पहिली आली म्हणलं महाराजजी. हा पहिली आली ना ते बापा. मी तर लयच खुश झालतो बाबा. मी आता म्हणलं तिला पा तुला जेवढं शिकायचं असेल म्हणलं तेवढं शिक, तुला लागन तेवढा खर्च लावतो म्हणलं मी. हा तुला डॉक्टर व्हायचं आहे ना, मी म्हणलं तिला पा तू डॉक्टर होय. काहून का म्हणलं आम्हाला तर म्हणलं काही लेणं नाही आहे, पण तुले बाई लेणं आहे तर चांगली म्हणलं डॉक्टरच बन बापा.
बापा मग बनतोच म्हणलं डॉक्टर मी.
चांगली गोष्ट आहे मा बेटा, मस्त डॉक्टर बन मा. आणि दवाखाना गावातच टाकतो म्हणलं आपल्या. पाय बरं बाई किती पेशंट म्हणलं सिटीत जाते तो. हा गावात म्हणलं चांगला दवाखानाच नाही आहे ना, मस्त चांगली डॉक्टर बनून ये आणि दवाखाना आपल्या गावात टाकून दे, म्हणजे पेशंटले बाहेर गावी जायचं कामच नाही पडत ना. आता समोर काय होते हे कोणाला माहित आहे, निकाल देवाच्या हाती आहे बा, आपल्या हाती म्हणतो फक्त प्रयत्न करणार आहे तर. अरे डॉक्टर बनायला का म्हणलं कमी पैसा लागते का पंडितजी? हा MBBS म्हणलं बने बनेपर्यंत 50 लाख रुपये निघून जाते तर. हा आणि सांगा काय करता आता, गव्हर्नमेंटमध्ये जर नंबर लागला तर ठीकच ठीक, नाही तर म्हणलं एवढा तर खर्च करावाच लागते की नाही. पण मी म्हणतो नाही पा 3-4 एकर मला शेती विकून टाकीन मी, पण मला चिंगीले शिकवतो म्हणजे शिकवतो बा.
बरं भटजी बुवा मी काय म्हणतो म्हणलं, मला कुसुमचं म्हणलं जुटलं गिटलं तर हे पा लग्नाची तारीख काढायला म्हणलं तुम्हाला द्या लागते आणि तुमच्या हातानंच म्हणलं कुकू लावतो म्हणलं महापुरीला. हो कुकाच्या कार्यक्रमात नाही बा आताच म्हणलं आमच्याकडून तुम्हाला सुपारी दिली बरं आम्ही.
ठीक आहे ना वहिनी, काही विषय आहे का? तुमच्या घरचा कार्यक्रम काय आणि माझ्या घरचा कार्यक्रम काय सारखंच. बरं तिकडे उद्या सकाळी मग निघू राहायला वाटते. हो उद्या सकाळीच निघा लागते 8 वाजता. त्याला आपण समजा 10 वाजता टाइम दिलेला आहे, आपण 10 वाजेपर्यंत टच होऊन जातो, म्हणजे त्याला बोलायला चान्स नाही द्यायचा ना. हो चालते ना, आपण आपला टाइम आहे आत. बरं बरं ठीक आहे मग जा जा जा. मी म्हणलं देवपूजा बाकी आहे, तेवढी देवपूजा करून घ्या तुम्ही. बरं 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 ठीक आहे पंडितजी, चला निघतो मग आम्ही. हो हो या या या.
माय भिडले का झालंच नाही का म्हणा बायाचं? अरे बाबा आपण कुठं चाललो काय चाललो याचं तर म्हणलं भान असायला पाहिजे ना. अरे झालंच नाही का म्हणलं बाया? हो चला ना लवकर लवकर. हा कुठं पाहिलं की नीला उशीरच उशीरच. हा नीला मेकअप करत राहते ना का काय वंदीला चाललो का आपण? हा पोरगं पाहायला चाललो म्हणलं आपण, तुम्हाला कोण पाहू लागलं तिथं? पोराला पाहायला लागते ना.
आता येतील ना जरा बायाचं काम आहे ना, आता त्यानं सांगितलं बा पूर्वीच्या मायला सांगा आण जा म्हणून आपण त्याला घेऊन चाललो आता. पण म्हणलं हे काट्ट कुठं आहे? हा काट्ट्यानं तर म्हणलं यायला पाहिजे होतं ना. हा ए पोरा पोरा, अरे झालंच नाही का म्हणलं तू आलं?
अरे हो इचिन, हे कट्ट कुठं आहे म्हणा? सकाळीच उठला होता ना 5 वाजता. हा आणखी म्हणलं याची तयारी व्हायचीच आहे का? पोट राजा आहे बा, हाताच्या बाहेर चाललं बरं हे. हा मधुकर याच्यावर म्हणलं जरा ध्यान दे तू, जरा कामाधंदा लाव म्हणलं याला, त्याशिवाय की चाल बसत नाही बरं याचा. बाबू शंकर्या, ए शंकर्या, ये मा, चाल ना लवकर रे.
आता काय व्हाय का आबा, काहून एवढा कल्ला करतो म्हणलं तू? कुठे म्हणलं जायचं असलं की शंकर्या शंकर्या म्हणलं तो तोंडात आहे. काय राजा, जरा म्हणलं तयारी तर करा लागा, वाटलं पाहिजे ना नवरींचा भाऊ आहे म्हणून. हा.
बाबा, काय तयारी करणं होय तू आली? अबे काय राहतं लेका खरंच तू शंकर आले का? अबे आपण लेका पोराच्या घरी चाललो ना, हा? काय म्हणतील ते? हा, पुरीचा भाऊ का टपुरी आहे का म्हणून असं म्हणन ना. ब यार, तू त्रास आले का? जा बदल बदल पडते कपडे.
पागळा, हे कपडे जर म्हणलं घालू देसान तर येतो मी, हो, नाही तर काही खरं नाही म्हणलं मला.
बुडे बा, जाऊ द्या म्हणलं, त्याच्या काही मागा लागू नका. हो, त्याच्या मनानं करू द्या बरं त्याले, काही फरक नाही पडत त्याले.
कर बा, तू आला म्हणा न कर, कसा दिसणार आम्हाला काय करावं लागते राजा? हा, चांगल्यासाठी म्हणलं सांगतो आम्ही तुला, म्हणलं चांगलं सांगितलं तर कसंच पटत नाही राजा, काय हेच करा.
अरे पण मी म्हणतो काहीच नाही होत ना बाबा, या कपड्याला झालंच काय? एक नंबर कपडे आहेत गड्या हे. हा का माग कपडे आणले मी?
हो, माग कपडे आणले म्हणलं तो, आपण जरा चवाचे आणायचे असते. चव ना धवले का कपडे घेऊन चालला?
मी असेच कपडे घालतो बरं.
घाल ना तर मग घाल, आम्हाला काय करायला लागते बे?
चला ना, झालंच नाही का तुमचं? आता कोण राहिलं बाबा याच?
अरे थांब ना जरासा, आता मास्तरला घ्या लागन ना. हा, मास्तरला मला एखादा फोन घेऊन करा लागन, कुठं आहे काय पाहा लागन ना. अरे बुडे बा, जरा मास्तरला फोन करा बरं.
हॅलो, हा मास्तर कुठं आहे रे? अबे चाल ना लेका, त्याला आपण 10 वाजेपर्यंत टाइम दिला ना. आता तू म्हणलं का म्हणतातला माणूस, तू उशीर करशील का? चाल ना, कुठपर्यंत आहे तू?
अरे हे करायला बुडे बा, तुमच्या घराच्या बाहेरच आहो मी. हा, मला अर्ध्या घंटा आधीच झालं होतं म्हणलं, मला माहिती ना तुमचं होत नाही म्हणून लवकर. आता बाया सांग आहे म्हणलं होते, मेकअप टाका पण काय ते शिदोरी वगैरे घेतील ना काय तर. हा, त्याच्यानं म्हणलं म्या आधीच ऐकलं होतं टाइमच लागते म्हणून. इथं मला मी पानपट्टी बशा एखादा खर्रा घेतो नाही बा, आलोच म्हणलं.
बरं बरं बरं, पण ये म्हणलं लवकर. हा हा निघा लागते आपल्याला लवकर.
घ्या, आली सुमित्रा बी आली आता, फक्त मास्तर आला आता या आता.
बापा, आणखी मास्तर भाऊजी यायचेच आहे का काय बापा? सांगा आता, मनातल्या माणसानं जर म्हणलं असा उशीर करतो तर कसं व्हाव? हा, करा ना फोन त्याले.
हे का तू याच्या आधी त्यालाच कॉल केला होता, इथंच आहे म्हणते पानपट्टी पशी, बस आता येतच असन. चला चला चला, झालं वाटते तुमची तयारी.
हो ना बापा, झाली ना, तुमचीच तर वाट पाहणं चालू होती.
बस बाबा, का मास नावावर बिल फाडता का? मी तर म्हणलं खवासा तयार हा. बरं जाऊ द्या आता, चला चला बरं लवकर.